स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. Maharashtra शासनाच्या रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल मोरे, मोटर वाहन निरीक्षक यांनी आज राहता शहरात रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन केलेलं होतं. यावेळी बाजार समिती ते राहता शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आलेली होती. या मोटरसायकल हेल्मेट रॅलीचं उद्घाटन रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक राहता व विशाल मोरे, मोटर निरीक्षक यांच्या हस्ते करण्यात आलं. रस्ता सप्ताह सुरक्षाविषयी राणी सोनवणे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अतुल गावडे यांनी सांगितलं की एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण राज्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवतोय. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या गुरुवारी शिबिर असतं. या शिबिरामध्ये आर टी ओ संदर्भातील विविध कामं केली जातात. आज भरत असलेल्या दुसऱ्या गुरुवारच्या शिबिरामध्ये रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत राहता शहरातून हेल्मेट मोटरसायकल रॅली काढून मोटरसायकलवर हेल्मेट वापरणं किती गरजेचं आहे याची नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून दुचाकी चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करा असा संदेश या रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आला. हेल्मेट तुमच्यासाठी सुरक्षा, कुटुंबासाठी. तसेच फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करावा. रस्त्याने गाडी चालवत असताना नियमांचं काटेकोर पालन करणं, विशेषतः स्त्रियांनी दुचाकी चालवण्याच्या सुरुवातीलाच ओढणीची किंवा साडीचा पदर यांची नीट काळजी घ्यावी, त्यामुळं चाकात अडकून अपघात होणार नाहीत. वाहन चालवताना मोबाईलचा वापर शंभर टक्के टाळावा. दोन वाहनांमध्ये सुरक्षित अंतर ठेवून वाहनं चालवावी. वाहन पार्किंग ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच पार्क करावं. महामार्गावर कुणीही वाहन पार्क करू नये. यावेळी पांडुरंग सांगळे, हेमंत निकुंभ, सचिन सानप हे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक तसेच वाहन चालक व्ही के गर्जे, सागर आढाव, अनिल दुर्गे, अशोक नागवे, श्रीराम श्रीकांत, रवींद्र बनकर, संदीप पाळंदे, सागर गायकवाड तसेच आर टी ओ कामासाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओम साई ड्रायव्हिंग स्कूलचे सुनील हासे, नागेश्वर ड्रायव्हिंग स्कूलचे अशोक मोरे, अनुष्का ड्रायव्हिंग स्कूलचे नवनाथ डांगे, आनंद वेहेरे, अनिल अखिल शेख तसेच Sairaj auto, Bhansali auto, Gandhi T V S, Royal Enfield, Shirode Bajaj यांनी हा कार्यक्रम यासाठी विशेष परिश्रम घेतला.
आपण भारतामध्ये रस्ता सुरक्षा अभियान अ, राबवले जाते. याही वर्षी रस्ता सुरक्षा अभियान दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या मंथमध्ये आपण राबवत आहेत. तर रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याचा एकच अ, दृष्टिकोन आहे की अपघाताचे प्रमाण अ, कमी कसे करता येईल आणि अ, अ, लोकांचे प्राण कसे वाचवता येईल. तर यासाठी अ, या रस्ता सुरक्षा अभियानाचं उद्दिष्ट आहे. तर अ, आम्ही राहता आणि शिर्डी तालुक्यात अ, आज इथे हेल्मेट रॅली अ, घेऊन जनजागृती केली की जास्तीत जास्त लोकांनी हेल्मेटचा वापर करावा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी सीटबेल्टचा वापर करावा. अ, त्यामुळे अ, बऱ्यापैकी अपघात कंट्रोल होऊ शकतात, जे बाईक स्वारांचे होतात किंवा जे अ, कार स्वारांचे होतात. त्याचबरोबर अ, जे मद्यपान करून अ, गाडी चालवतात त्यांनी अ, मद्यपान करणे टाळावे. त्याचबरोबर बरेचपैकी लोक मोबाईल फोनचा वापर करतात गाडी चालवताना, तर अ, मोबाईलचा हाय हा तुमचा अखेरचा बाय ठरू शकतो, तर मोबाईल फोनचा वापर टाळावा. आणि रस्ता सुरक्षा अभियान सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे अ, आपला सहभाग नोंदवावा आणि अपघाताचे प्रमाण कमी कसे होईल, तर हाच आमचा अ, दृष्टिकोन आहे.
युवराज गावडे, मोटर वा सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय. सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण जानेवारी महिन्यात एक तारीख ते एकतीस जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियानाचा प्रारंभ करतो. त्याप्रमाणे यावर्षी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रस्ता सुरक्षेचं आयोजन करण्यात आले. त्या आयोजनात निरनिराळ्या कार्यक्रमांचा सहभाग केला जातो, जसे की हेल हेल्मेट जनजागृती रा रॅली, परत विविध शाळांना आपण भेट देऊन तिथं विद्यार्थ्यांचे प्रबोधन करतो. रस्ता सुरक्षेसंदर्भात त्यांना माहिती दिली जाते. निरनिराळ्या स्कू शाळांना भेट देऊन तिथे स्कूल बसवाल्यांचे, स्कूल बसच्या ड्रायव्हरांचे प्रबोधन केले जाते. असे निरनिराळे कार्यक्रम आपण आयोजित करतो. आज दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी राहता तालुका येथे आपण हेल्मेट जनजागृती करण्यासाठी सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान आपण हेल्मेट रॅलीचे आयोजन केले. सदर रॅ रॅलीत निरनिराळ्या प्रकारचे आपले Hero Honda showroom showroom T V S showroom, Royal Enfield showroom अशा बऱ्याचशा शोरूमांनी सक्रियरित्या हेल्मेट घालून सहभाग नोंदवला. तसेच निरनिराळ्या राहता तालुक्यातील जे काही मोटर ड्रायव्हिंग स्कूल आहेत त्यांनी पण रॅलीला उत्स्फूर्त सहभागी होऊन रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि अशा तऱ्हेने रॅलीचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला, संपन्न झाला. मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे सर्वांना एकच विनंती करतो की सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळा, गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करा, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करा. यातून आपण जास्तीत जास्त अपघातांची संख्या कमी करू शकतो आणि अशा त तऱ्हेने ज्या आर टी ओ विभागाचा जो उपक्रम आहे अपघात कमी करण्याचा, त्याला आपण सर्वांनी स उत्स्फूर्तपणे सहभागी द्यावा, तसेच ट्रॅफिक रूलचे पालन करावे, ही आमच्या सर्वांतर्फे तुमच्या वैयक्तिक सुरक्षेसाठी नम्र विनंती.
पक्षाबद्दल आपल्याला सर्व माहिती आता दिलेली आहे आणि अजून पण साहेबांनी देणार आहे. पण सर्व आलेले सर्व जे कॅन्डिडेट यांचं सर्वांच्या वतीनं, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीरामपूर यांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.